सुंदर घरं तिथं बांधलेली आहेत. तुम्ही कागदातून बघा, एखाद्या नगरपालिकेची सत्ता एखाद्या व्हिजन असलेल्या नेतृत्वाकडे आली आणि त्याला विकास निधी आणण्याची धमक जर असेल तर शहरं कशीच्या कशी उभी राहू शकतात. आपल्या या शहरामध्ये ड्रेनेजची व्यवस्था नाही, अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याची व्यवस्था केली पाहिजे. STP प्लॅन्टमध्ये पाणी सोडून ते प्रोसेस करून नदीत सोडण्याची आवश्यकता आहे. आजूबाजूची सगळी गावं हे आपलं घाण पाणी पित आहेत आणि त्याला त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. म्हणून ही कामं करण्यासाठी प्रचंड निधी लागणार आहे, त्याला धमक असलेली माणसं लागतील. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, एक संधी द्या, या गडहिंग्लज शहराचं स्वर्ग केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांच्या दुर्दैवाने आणि आमच्या सुदैवाने 4.5 वर्षाची प्रशासकीय कारकीर्द झाली. या विभागाचा आमदार म्हणून, या विभागाचा मंत्री म्हणून त्या नेतृत्व करण्याची जबाबदारी माझ्याकडे आली. याचा उल्लेख गुंडू पाटलांनी केला. 150 कोटी रुपयाचा निधी आपण दिला. 150. जे रस्ते आज शहरात तुमचे दिसत आहेत, हद्दवाढीतले जे शहरात रस्ते दिसत आहेत, गटरी दिसत आहेत, ते सगळं या निधीमधून आपल्याला करण्यामध्ये यश आलं. बंधूंनो, सगळ्या समाजाची स्मशानभूमी आपण लिंगायत दफनभूमीला पैसे दिले, आपण कब्रस्तान मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानाला पैसे दिले, हिंदू स्मशानभूमी आपण या ठिकाणी बांधली. मी मगाशी एक गुंडू पाटलांनी मला इथं प्रचारला आणलं होतं आणि एक ज्येष्ठ नागरिक इथं जातात, त्यांच्या घरी मी प्रचारला गेलो. ते म्हणाले, सगळे घर हे बांधताना मी म्हटलं, साहेब इथं मंगल कार्य कसं बांधणार आहे, असं ते म्हणाले. म्हणजे इतकी सुंदर स्मशानभूमी हिंदूची आपण इथं उभी केली. बंधूंनो, सगळ्या देवालयांचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला लाभलं. अंबाबाई देवाला 6 कोटीचा निधी आपण दिला, त्याचं काम हेमाडपंथी पद्धतीनं आता दगडी सुरू आहे, आपण बघितलं असेल. सगळ्या समाजाची सामाजिक सभागृह आपण बांधली आणि या शहरामध्ये 4.5 वर्षात जर आम्ही इतकं काम करू शकतो तर सत्ता दिल्यानंतर काय करू शकतो याची कल्पना करा. आणि ही सत्ता आपण द्या. भाकरी परतली नाही तर करपते, ही करपली आहे भाकरी तुमची, आता परतल्याशिवाय शहराला चांगलं वैशिष्ट्य पूर्ण होणार नाही. आणि म्हणून मी विनंती करायला आलेलो आहे की आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये सत्ता द्या. आम्ही विकास करू. आमचे नगरसेवक फक्त गटरी, रस्ते, दिवाबत्ती एवढ्यात गुंतणार नाही. गरिबांचे जे सामान्य माणसांचे जे काम आहे, माझ्या राष्ट्रवादीच्या प्रत्येक नगरसेवकाचं कार्यालय हे गरिबाला, समाजाला, त्यांना असणाऱ्या योजना घराघरात झोपडीपर्यंत पोहोचवणारं कार्यालय असणार आहे. म्हणून मला संधी आपण दिली. मला 4 वेळा आपण आमदार बनवून दिलं. कागल तालुक्याच्या जनतेनं सलग 6 वेळा मला निवडून दिलं. राज्याच्या मंत्रिमंडळात 22 वर्ष काम करण्याची संधी मला मिळाली.
अनेक वेळा मी भाषणाच्या मनोगतामध्ये सांगितलं, पहिली संधी मला मिळाली, विशेष सहाय्य खात्याचा मंत्री झालो. संजय गांधी निराधार योजना या राज्यामध्ये होती. बॅरिस्टर अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी आणली होती. अनेक त्रुटी होत्या. म्हणून हे खातं आल्याबरोबर विधवा भगिनींना नवरा मिळाला सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन कायदा या राज्यामध्ये आपण आणला. जी अनेक वक्त्यांनी या गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीबाबतची आपल्याला माहिती दिली असेल आणि त्याचा उल्लेख आता गुंडू पाटलांनी आपल्या भाषणात केला. अनेक वर्ष ज्यांच्या हातामध्ये आपण सत्ता दिली त्या पक्षाकडे ना राज्याची सत्ता होती ना देशाची सत्ता होती. अनेक वर्ष आपण सत्ता दिली आणि गडहिंग्लज शहराच्या विकासाचं वाटोळं करण्याचं काम त्या जनता दलाच्या पक्षाने या शहरामध्ये केलेलं आहे. एकही वैशिष्ट्यपूर्ण काम या शहरात होऊ शकलं नाही. बंधू अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत. रिंग रोड सारखा अनेक वर्ष जो या शहराचा महत्त्वाचा विषय आहे तो कधी सोडवता आला नाही. शहरामधील प्रमुख ज्या आपल्या गोष्टी आहेत, रस्ते, गटारी, आरोग्याच्या सुविधा, दिवाबत्ती, या कुठल्याही विषयाकडं या मंडळी लक्ष दिलं नाही. फक्त थैलीशाही आणि टक्केवारीचं राजकारण केलं आणि या शहर भकास करण्याचा प्रयत्न या मंडळीने केला. काही दिवस आमच्याकडे सत्ता होती, परंतु दुर्दैवानं 9 आणि 8 होते, त्यातला एक माणूस आमचा गेला, जो आज वाटते अपक्ष नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतोय आणि आमची सत्ता गेली. बंधूंनो, बहुमतानं सत्ता मिळाली की काय चित्र उभं राहतं हे कागल शहरामध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे, मुरगुड शहरामध्ये दाखवून दिलेलं आहे. म्हणून आता आपल्या शहराचे प्रश्न कोणते आहेत? परवा मी प्रभाग क्रमांक 2 मध्ये गेलो, घनकचऱ्याचे ढीगच्या ढीग राहिलेले आहेत आणि तिथे नागरिक मला सांगत होते, आम्ही जेवायचं कसं साहेब, आम्ही राहायचं कसं, झोपायचं कसं, सातत्यानं घाण वास येतोय, आमचं जगणं आता असह्य झालेलं आहे. कागल शहरामध्ये तुम्ही एक चिमटभर मला घनकचरा कचरा दाखवा. आपण नागरिकांना सवय लावली, ओला कचरा वेगळा करायचा, सुका कचरा वेगळा करायचा. ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती केली आणि सुक्या कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड करून आपण प्लॅस्टिक रिसायकलिंग केलं. बंधू भगिनींनो, या शहरामध्ये कुठलेही वैशिष्ट्यपूर्ण काम करू शकलो नाही. म्हणून मी 3-4 एसट्या जातो, सगळ्या महिलांना एकदा कागद मिळाला 12 महिने धबधबा कुठं आहे का जगात?